नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अण्णा भाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. माननीय तहसीलदार यांना निवेदन देताना अण्णा भाऊ साठे क्रांती आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सतीश कावडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळात सरपंच रमेश पाटील शिंदे, सामाजिक कार्यकर्ते व्यंकट लोहबंदे, व्यंकट घाटे, अचित घाटे, निवृत्ती कावडे, रामराव कावडे, समरथ कावडे, जरीबा कावडे, अनिल कावडे, नागनाथ कावडे, अरविंद शिंदे, रमेश शिंदे, उत्तम शिंदे, पंढरी शिंदे, भीमा शिंदे, पप्पू कावडे, इंद्रजित कावडे, श्रीपती कावडे, यशवंत शिंदे, बाबू शिंदे आदीसह मोठ्या संख्येने मौजे वसूर, तालुका मुखेड येथील मागासवर्गीय समाजातील नागरिक उपस्थित होते. मान्य तहसीलदार मुखेड व गटविकास अधिकारी पंचायत समिती मुखेड यांना निवेदन देण्यात आले. Surya News 24 Marathi.
आज 9 डिसेंबर रोजी मौजे वसूर, तालुका मुखेड येथील जो स्मशानभूमीचा प्रश्न आहे, या जे गटक्रमांक महसूल नोंदीनुसार गटक्रमांक 3, 4 आणि 5मध्ये 6 गुंठे जमीन मागासवर्गीयाच्या स्मशानभूमीची अशी सातबाऱ्याला नोंद आहे. त्या जागेवर शेतकऱ्याचं झालेलं अतिक्रमण दूर करून तात्काळ ती जागा स्मशानभूमीची जागा मुक्त करावी, उपलब्ध करून द्यावी, अशा आशयाचं निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेब मुखेड यांना दिलेलं आहे. जर या डिसेंबर अखेरपर्यंत स्मशानभूमीची जागेवर झालेलं नियमबाह्य अतिक्रमण हटवलं नाही आणि स्मशानभूमीची जागा मुक्त करून नाही दिल्यास मौजे वसूर येथे सबंध तालुक्यातील दलित समाजाच्या वतीने, मागासवर्गीय समाजाच्या वतीने स्मशानभूमी मुक्ती आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये छेडण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन आज माननीय तहसीलदार साहेब यांना देऊन इशारा देण्यात आलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.